Hello friends, welcome to my channel Aditi Lifestyle. तर शनिवारचा शूट, शनिवारचा व्लॉग, शनिवार रविवार असा मिक्स. तर शनिवारी सगळ्यांच्या आवडीचे इकडे उपवासाचे डोसे बनवत आहे. दही आहे, शेंगदाणे आहेत, फ्रेश असे सफरचंद आहेत. आणखीन मी आता दिवाळीसाठी इकडे काजू मागवलेले आहेत, तेही मी आजऱ्यावरून मागवलेले आहेत. आजऱ्याचा काजू म्हणजे पूर्ण ओरिजिनल. तर चला, इकडे कोकण भागातून मी काजू मागवलेला आहे. आणखीन मे महिन्यामध्ये जिथून मी पापड घेऊन आले होते ना, तर तिथूनच मी हे काजू मागवलेले. क्वालिटी एक नंबर, चव पण खूप छान आहे. सो चला, मी 1 किलो असे मागवलेले, रिजनेबल प्राईजला ते मिळाले छान असे. तर चला, इकडे डायरेक्ट मी आता हा रविवारचा शूट टाकलेला आहे. रविवारी सकाळी इकडे नाश्त्याला इडली बनवली होती आणि ती सगळ्यांची खाऊन झाली होती. आता मी इकडे खात होते. तर इकडे आता आदूला पण देत होते, तर तिला ते चटणीसोबत खायची नव्हती, त्यामुळे तिला ती तशीच खायची होती. तर चला, इकडे छान असं रविवारी नाश्त्याला इडलीचा बेत बनवला होता. तर इकडे नाश्ता करत होते आणि त्यानंतर मी इकडे तुम्हाला ॲपल कट करण्याची सोपी ट्रिक दाखवत आहे. म्हणजे ॲपल कट करताना जास्त वेस्ट वगैरे होणे म्हणून अशा त्याच्या दोन्ही बाजूने अशा पातळ स्लाईस काढून घ्यायच्या. त्या मुलांना पण खायला खूप इझी पडतात. म्हणजे छान अशा पातळ स्लाईस काढल्यामुळे बघू शकतात आम्ही किती इथं छान अशा स्लाईस केलेल्या आहेत अशा गोल चिप्समध्ये. तर ॲपलचा फक्त थोडासाच भाग शिल्लक राहतो, कारण त्या स्लाईस जसे आपण कट करत जाऊ ना, तसं आपल्याला बी दिसतो आतमधला. बी दिसल्यानंतर आपण कटिंगचं थांबवायचं आहे. तर छान अशा मस्त स्लाईस आणि खूप जास्त क्वांटिटीमध्ये ॲपल इकडे कट केला होता. ती सोपी ट्रिक तुमच्याबरोबर शेअर करूया म्हटलं. त्यानंतर संडेला इकडे दुपारचा आवरलेला आहे आम्ही सगळं आणि आम्ही इकडे आमच्या अपार्टमेंटमध्ये जे आमचे फ्रेंड आहेत ना, त्यांनी नवीन घर घेतलेलं आहे. त्यांचीच तिकडे रविवारी वास्तुशांती होती, तर तिकडे चाललेलो आहोत. तर चला, इकडे तिघी पण तयार झालेलो आहोत. आणखीन ऊन पण छान आलं होतं रविवारी, मस्त असं दुपारचं छान वाटत होतं. तर असा नाश्ता वगैरे करून आता इकडे आवरून आम्ही चाललेलो आहोत वास्तुशांतीसाठी. तर चला, तिकडे गेल्यानंतर छान अशी पूजा मांडली होती, खूपच सुंदर पूजा मांडली होती. तर दुपारी 2ला आम्ही तिकडे गेलो होतो. तर घराचं इंटेरियल इकडे मी खास करून तुम्हाला दाखवते, कारण एक नंबर असं इंटेरियल केलेलं आहे घरी त्यांच्या. तर तेच मी इकडे तुमच्याबरोबर शेअर करते. बघू शकता, अगदी हा 2 BHK row house आहे. तर सुंदरच आहे. खाली हॉल हा, आणखीन किचन आतमध्ये, आणखीन वरती 2 बेडरूम आहेत. तर सुंदर असं इंटेरियर बघण्यासारखंच होतं, म्हणून इकडे शूट घेऊया म्हटलं. इकडे बेसिंगचा एरिया बघू शकताय, किती छान असा डेकोर पण केला आणि किती लुक एकदम छान आलेला आहे त्याला. हे किचन आहे. तर इंटेरियर मला खूपच आवडलं, त्यामुळे स्वराला म्हणलं कॅमेरा ऑन कर आणि छान आपण शूट घेऊया. खूपच सुंदर असं इंटेरियर केलेलं आहे. देवघर तिथे छोटे किचनमध्ये केलेलं आहे. त्यानंतर इथून वरती गेल्यानंतर 2 बेडरूम आहेत.
तर मला तर बघितल्या क्षणी खूप आवडलं, कारण की खूप अशा म्हणजे छोट्या छोट्या जागेचा तिथे छान असा यूज केलेला आहे. काही ठिकाणी कपाट, त्यानंतर बेड, आरसे म्हणा, इतकं सुंदर इंटेरियर, वॉलपेपर, कलर, कपाटांचा कलर, लायटिंग खूप छान, एक नंबर असं केलेलं आहे. तर आमची ती मैत्रिणीच आहे, त्यांचं घराची वास्तुशांती होती, तर त्यांनी सगळं छान असं घर दाखवलं आम्हाला. हा स्वराचा फ्रेंड आहे आरुष, त्याने स्वराला सगळं दाखवलं. ही आरुषची बेडरूम आहे. तर खूपच सुंदर मुलांसाठी सगळं असं स्टडी टेबल वगैरे तिथल्या तिथं खूप कमी जागेमध्ये खूप सुंदर असं इंटेरियल केलेलं आहे. एक नंबर असं वाटलं मला, त्यामुळे हा मी शूट तुम्हाला दाखवत आहे, तुमच्याशी शेअर करत आहे. छान असं सगळं लायटिंग, लॅम्प. तर चला जेवणामध्ये पण छान असं इकडे आता जेवायला बसलेलो आहोत आम्ही. इकडे स्वीटमध्ये रसमलाई आणि छान असे कटलेस वगैरे होते. तर आदू फक्त स्वीटच खात होती. सुंदर असं जेवणामध्ये पण मेनू होता, खूप छान कार्यक्रम झाला. तर चला त्यानंतर गेलो आम्ही इकडे बाजारमध्ये. तिथून स्वराच्या स्कूलमध्ये सोमवारी होतं दिवाळी मेला, म्हणजे दिवाळी बाजार, त्यासाठी सगळ्या वस्तू घेऊन आलेलो तिच्यासाठी. थोडंफार ती ह्या वेळेला पार्टिसिपेट करणारच म्हटले, मागच्या वेळेला काय तिला मी करू दिलं नव्हतं. सो चला म्हटलं असू दे, थोडंफार मुलांना नॉलेज पण आलं पाहिजे ह्या गोष्टीतून, मार्केटिंगचं वगैरे काही किंवा पैशांची देवाणघेवाण पण समजली पाहिजे. त्यासाठी थोडी मी घरी ग्रॉसरी आणलेली आहे माझ्यासाठी. तर सॅटर्डे संडेचा हा व्लॉग. Thank you for watching.